नवापूरमधील नांदवन शिवारात गट क्रमांक 70 मधील जमीन बिनामोबदला 200 मीटर जमीन हडप करून अतिरिक्त रस्त्याचं काम बेकायदेशीररित्या पोलिसांचा धाक दाखवून करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि सत्यशोधक शेतकरी सभेचे RT Gavit यांनी केला. MIDC परिसराला जोडला जात असलेला रस्ता MIDC आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नवापूर नगर परिषदेच्या हद्दीतील देवळफली गावापासून ते दापूरपर्यंत शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता बेकायदेशीररित्या 24 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
विभागाने 3 किलोमीटरची परवानगी दिली, ते काम पूर्ण झालं. त्याच्यानंतर 575 मीटरची परवानगी दिली, ते काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि हे जे काम चालू आहे, एक्स्ट्रा काम चालू आहे, ही समोर कंपनी आलेली आहे, त्या कंपनीच्या दबावाखाली हे तहसीलदार आणि PSI साहेब आदिवासीवर दबाव टाकून हे रस्ता खोदतायत आणि 24 मीटरचं अधिग्रहण करतायत. या शेतकऱ्यांची 2 एकर जमीन विना मोबदला घेत आहेत. हे सत्यशोधक शेतकरी सभा सहन करणार नाही. आम्हाला लाठीचार्ज हवा, आम्हाला उचलो जेलमध्ये टाको, काय करो, पण आम्ही न्यायाच्या बाजूने, या आदिवासींच्या बाजूने उभे राहणार आहोत. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहील. हे बेकायदेशीर काम सुरू आहे, बेकायदेशीर जबरदस्तीने चालू आहे कंपनीच्या फायद्यासाठी. आदिवासींना मारण्याचं काम चालू आहे आणि त्याला जबाबदार आहे इथले तहसीलदार आणि इथले PSI साहेब नवापूरचे. हे जबरदस्तीने ते काम सुरू केलं आहे आणि आदिवासीवर दबाव टाकतायत आणि आता आम्हाला अटक करण्यासाठी ते जात आहेत.
याबाबत सत्यशोधक शेतकरी सभेचे RT Gavit यांनी सादर होत असलेलं काम कसं बेकायदेशीर आहे याबाबत वेळोवेळी संबंधित विभाग आणि तहसीलदार यांच्याशी चर्चा करून योग्य ती कागदपत्र दाखवून परिस्थिती निदर्शनात आणून दिली. परंतु संबंधित विभाग, तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून त्यांना धाक दाखवून हा रस्ता बेकायदेशीररित्या काम करत असल्याचं म्हणण्यात आलंय. 24 मीटर अधिकची जागा अधिग्रहण न करताच त्या जागेवर रस्त्याचं काम करत असतील तर आम्ही गप्प बसणार नाही आणि वेळीच प्रशासनानं दखल घेतली नाही तर संबंधित MIDCचे अधिकारी पाटील तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत नाही व आदिवासींना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्थानिक शेतकऱ्यांसह सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.